नमस्कार, मी चैत्राली Ganesh Khamkar. आज मी तुम्हाला आमच्या कुडवली या गावातील 10 गुंठे Plot संदर्भात माहिती सांगणार आहे. कुडवली हे गाव देवरूखपासून 6 किलोमीटर अंतरावरती आहे. खूप सुंदर अशी Property आहे. त्यात तुम्ही तुमचं घर बांधू शकता, तुम्ही तुमचा FarmHouse बांधू शकता. जर तुम्हाला ॲग्रो टुरिझममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही हा Plot डेव्हलप करू शकता. तर चला मग ही Property पाहूया.
या Plot समोर 30 फुटाचा रोड आहे. या Plot ला चिरेबंदी कंपाऊंड आहे. Plot समोर 15 फुटाचा गेट आहे. अशी ही सुंदर डेव्हलप केलेली Property आहे. या Property मध्ये 10 नारळाची झाडं आहेत, 15 काजूची झाडं आहेत, 2 हापूस आंब्याची झाडं आहेत, 2 रायवळ आंब्याची झाडं आहेत, 2 फणसाची झाडं आहेत, 10 कोकमाची झाडं आहेत, 10 केळीची झाडं आहेत, 30 काळी मिरीची झाडं आहेत, 1001 लिलीची झाडं आहेत. अशी सुंदर प्लांटेशन केलेली Property आहे. या Property मध्ये तुम्ही तुमचं FarmHouse बांधू शकता, तुम्ही तुमचं घर बांधू शकता. जर तुम्हाला ॲग्रो टुरिझममध्ये इंटरेस्ट असेल तर तुम्ही तुमचं कॉटेजेस बांधून ही Property रेंटवर देऊ शकता. वाडी वस्तीपासून ही Property 300 मीटर अंतरावरती आहे. ही Property देवरुखपासून 6 किलोमीटर अंतरावरती आहे. या Property च्या आजूबाजूला घराची बांधकामे सुरू आहेत. तर नक्की या Property ला व्हिजिट करा, व्हेरीफाय करा व लवकरात लवकर विकत घ्या.
कशी वाटली ही तुम्हाला Property? खूप सुंदर आहे ना? या Property ची किंमत 18 लाख रुपये आहे. जर तुम्ही ही Property 10 जानेवारीच्या आत बुकिंग केली तर तुम्हाला 2 लाखाचा स्पेशल डिस्काउंट मिळेल. टोटली हा Plot तुम्हाला 16 लाखात मिळेल. तर नक्की या Plot ला व्हिजिट करा, व्हेरीफाय करा व लवकरात लवकर विकत घ्या. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन बेलला क्लिक करून रेग्युलर Konkan Property चे अपडेट मिळवा. धन्यवाद.